Pimpri Chinchwad शहरातील थेरगावमधील एका 30 वर्षीय तरुणाचे हात छाटून जामिनावर सुटलेल्या गुन्हेगारांना पोलिसांनी पुन्हा अटक केली. कायदा कुठल्याही गुन्हेगाराला सोडणार नाही. पोलिसांच्या तांत्रिक चुका आणि संबंधितांनी कोर्टाची केलेली दिशाभूल यामुळे आरोपी गुन्हा करून देखील अवघ्या 24 तासाच्या आत जामिनावर सुटले होते. त्यामुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरून कायदा आणि सुव्यवस्था आहे की नाही असा प्रश्नचिन्ह निर्माण झाला होता. अशा गंभीर गुन्ह्यातील आरोपी जर मोकाट सुटत असतील तर गुन्हेगारांना भीती राहिली नसती, गुन्हेगारी प्रवृत्ती फोफावली असती. परंतु सामान्य लोकांनी केलेले पोलीस स्टेशनवर आंदोलन असेल किंवा पीडिताच्या नातेवाईकांनी पोलीस स्टेशन समोर केलेले ठिय्या आंदोलन असेल आणि स्थानिक न्यूज माध्यमांनी उचलून धरलेली बाजू असेल, यामुळे पोलिसांच्या हे वेळीच लक्षात आले आणि शेवटी आरोपी रोहन निमज वय वर्ष 20, शुभम पवार आणि प्रशांत सकट वय वर्ष 22, राहणार सर्वजण महादेव कॉलनी, गुजरनगर, Thergaon या तिघांना पोलिसांनी पुन्हा अटक केली आहे. राहुल कनगरे या तरुणावर त्यांनी खुनी हल्ला करत कोयत्याने त्याच्या दोन्ही हातांचे पंजे छाटले होते. या प्रकरणी वाकड पोलिसांनी गुन्हा दाखल करून पुन्हा आरोपींना कोर्टात हजर केले व गुन्ह्याचे गंभीर स्वरूप आणि आरोपींनी केलेला गुन्हा कठोर शिक्षेस पात्र असल्याने आरोपींना रिअरेस्ट केले आहे. त्यांना आता 4 दिवस पोलीस कोठडीत ठेवले असून या पाठीमागे आणखी काही लोकांचे हात आहेत का याचा शोध सुरू असून घडलेल्या गुन्ह्याबाबत अधिक तपास पोलीस करीत आहेत. गुन्हेगारांना कठोर शिक्षा झाली पाहिजे अशी पीडितांचे नातेवाईक आणि सामान्य नागरिकांची मागणी आहे. रविवार दिनांक 22 जून रोजी Pimpri Chinchwad पोलीस आयुक्तालय हद्दीमध्ये वाकड पोलीस स्टेशन हद्दीत येणाऱ्या Thergaon गुजरनगर येथे 3 आरोपींनी एका 30 वर्षीय तरुणावर वार करून त्याचे दोन्ही हात पंजापासून छाटले होते. पीडित तरुण खाजगी रुग्णालयात मृत्यूशी झुंज घेत त्याच्यावर उपचार चालू आहेत. एवढ्या गंभीर गुन्ह्यात तिन्ही आरोपींना वाकड पोलिसांनी अटक केले होते. या गंभीर गुन्ह्यातील गुन्हेगार अवघ्या 24 तासाच्या आत बाहेर कोर्टातून सुटले होते. त्यानंतर Pimpri Chinchwad शहरातील स्थानिक माध्यमांनी सदर प्रकरण उचलून धरले. पोलिसांच्या कारवाईतील चुका आणि कोर्टात ठोस पुराव्यानिशी बाजू मांडण्यात पोलीस कमी पडले होते. परिणामी पीडित कुटुंबाच्या नातेवाईकांचा आक्रोश, सामान्य लोकांचा पोलिसांवर रोष ओढला आणि स्थानिक न्यूज माध्यमांनी बाजू उचलून धरताच पोलिसांना पुन्हा कारवाई करावी लागली आणि गुन्ह्यातील संबंधित गुन्हेगारांना री-अरेस्ट करावे लागले. सध्या त्या आरोपींना अटक करून आरोपींची 4 दिवसांची पोलीस कस्टडी घेतलेली आहे. पुढील कारवाई होऊन आरोपी गुन्हेगारांना कठोर शिक्षा व्हावी अशी सामान्य नागरिकांची भावना आहे. मित्रपरिवार हॉस्पिटलचा भला मोठा खर्च करण्यासाठी एकवटला आहे, नातेवाईक मदत करीत आहेत. अशा या गंभीर गुन्ह्यातील आरोपींना पोलिसांनी पुन्हा अटक केली नसती तर पोलिसांवरील जनतेचा विश्वास उडाला असता आणि असे गुन्हेगार आणि गुन्हेगारी फोफावली असती. पोलिसांनी कुणाच्याही दबावाला बळी न पडता अशा गुन्हेगारावर आपली जरब, आपला पोलिसी खाक्या कायम ठेवला पाहिजे. विविध नागरी समस्या जाणून घेण्यासाठी आणि परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी सबस्क्राईब करा Sangava, पाहत रहा Sangava.